विद्यार्थी मित्रांनो, आपण शाळेमध्ये फक्त पुस्तकातलं शिकण्यासाठी येत नसून आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना, प्रसंग या सगळ्यांच्या गोष्टीचा आपण विचार, चिंतन, मनन केलं पाहिजे आणि समाजात घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना याविषयी चिंतन आणि त्याच्यात काही आपल्याला बदल करता येतो का यासाठी आपण शाळेत येत असतो. आज त्याचाच एक भाग म्हणून एक पत्र व्यसनमुक्तीसाठी आजी आजोबास पत्र आजचा हा आपला उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत आज आपण आपल्या आजी आजोबास पत्र लिहिणार आहोत. आपल्या घरातील मोठी माणसं वेगवेगळ्या व्यसनाच्या आहारी गेलेले असतात. तर कुणी तंबाखू, कुणी बिड्या ओढतं, कुणी सिगारेट ओढतं किंवा वेगवेगळ्या व्यसनाच्या आहारी गेलेले असतात. तर त्या व्यसनातून त्यांना बाहेर निघता येत नाही. अनेक ते प्रकार करत असतात, प्रयत्न करत असतात, पण तुम्ही त्यांची नात म्हणून, कुणाची तरी मुलगी म्हणून आपल्या वडिलांना, आजोबांना प्रत्यक्ष तुम्ही सांगून जर ते ऐकत नसतील किंवा तुम्हाला सांगता येत नसेल तर आपण या पत्राच्याद्वारे आजी आजोबांना एक संदेश द्यायचा आहे, जेणेकरून त्यांनी हे पत्र वाचून किंवा कोणाकडून तरी वाचून घेऊन माझ्या आजीला, माझ्या मुलाला माझ्याविषयी नेमकं काय वाटतं याविषयीच्या भावना तुम्ही तुमच्या या पत्राद्वारे आपल्या आजी आजोबांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. हे पत्र तुम्हाला आता लिहायचं आहे. यातील चांगल्या निवडक पत्रांना मुख्याध्यापकांच्या वतीने आपण उत्तम असं पारितोषिक देणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, यातून एक चांगला संदेश आपल्याला आपल्या घरच्यांना, आजी आजोबांना द्यायचा आहे. आता आपण पत्र लिहायला सुरुवात करावी.